Namaste boss, I am Jalindar Bhosale. 2.5 एकराचे जमिनीचे मालक व्हायचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये अर्धा एकर गिफ्ट आहे. म्हणजे 2.5 एकर जमीन आहे, फुल बागायत आहे, 50 फुटावरती पाण्याचं बोर आहे, याला 12 महिने पाणी आटत नाही, नदी आपल्या जवळ आहे आणि महत्त्वाचा म्हणजे 250-200 फुटाचा फ्रंट आहे. जमीन आहे 2.5 एकर आणि अर्धा एकर याच्यामध्ये गिफ्ट आहे. येऊ शकता आणि आपल्या या 2.5 एकरचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा. शेती आहे टोटली 2.5 एकर, पण भरती 3 एकर. तुम्हाला अर्धा एकर याच्यामध्ये गिफ्ट आहे. समोर आहे आपल्या पाठीपाशी क्षेत्र चालू होते आणि आपल्या समोर असा मोठा डांबरी आहे, डांबरी प्रशस्त आहे. समोर असा गहू आहे, मोठे फार्म हाऊस आहे, गहू आहे आणि या शेतीला माझ्या मते 250 फुटाचा फ्रंट आहे. समोर समोर अशी काली मिट्टी आहे, एक किसान की मिट्टी. आणि या शेतीला स्वतःच असं 50 फुटावरती बोर आहे आणि या बोरला 50 फुटावरती पाणी आहे, पण 24 तास चालणारं हे पाणी आहे. कधीही 12 महिने न आटणारं हे पाणी आहे आणि आपल्यासमोर नदी पण जवळ अंतरावरती आहे. या ठिकाणचा शेतकरी राजा समाधानी आहे, सुखी आहे. जमिनी घ्यायच्या असतील तर पुणेकर बंधूंनो, अहिल्यानगर बंधूंनो आणि पुणेकर बंधूंनो आणि पुरंदर पट्ट्यातल्या शेतकरी राजांनो, तुम्हाला शेती घ्यायची असेल तर खऱ्या अर्थानं इकडे शेती घ्या. पण या शेतीला, या 2.5 एकराला ह्या बोरचं पाणी सरत नाही, पुरत नाही, इतकी सुंदर शेती आहे. आणि ही शेती घ्यायची असेल तर कॉल करा 7517712812 या नंबरला कॉल करा आणि आपल्या या 2.5 एकराचे मालक व्हा.